ब्रँड नेम आहे विकास, आणि हे ब्रँड नेम कुठेतरी संघाचं गुडविल खराब होऊ नये आणि म्हणून या गोष्टी आम्ही त्या व्यासपीठावर मांडल्या. भविष्यामध्ये येणाऱ्या EGM मध्ये, वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये जिथे दूध संघाचे खरे मालक, दूध उत्पादक शेतकरी प्रतिनिधी म्हणून येतील, तिथे आम्ही देखील मांडणार होतो. परंतु आज गावागावामध्ये फिरत असताना ज्या वेळा लोक आम्हाला बोलायला लागले की तुमची भूमिका काय, आम्ही सांगितलं हे माझे कागद, मी विरोध नोंदलेला आहे. फक्त मीडिया समोर गेलो नाही तर माझं ब्रँड नेम, माझ्या संघाचं गुडविल जे आज आहे विकासचं, ते खराब होऊ नये म्हणून मी प्रेस मीडिया समोर आजपर्यंत गेलो नाही. परंतु आज शेतकरी आम्हाला सांगतोय की खरं काय ते लोकांसमोर येऊ द्या आणि ते मांडण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करत आहोत. आज मी जे काही त्या ठिकाणी कारभार चालतो संकलनाचा असेल, खरेदीचा, त्याच्यावर आज बोलणार नाही. तो तिथे मी व्यासपीठ, तिथे मी विरोध नोंदलेला आहे. मी आज जे बोलेल ते सर्वात महत्वाचे जे उपस्थित या ठिकाणी मुद्दे झाले, जे शेतकऱ्यांमधून आलेले आहेत की लोकांना भाव फरक मागच्या वर्षी मिळाला नाही. हे कारण सांगतात आमच्याकडून 27 तोटा होता. मित्र हो, अजिबात तोटा नव्हता. ज्या वेळेला अहवाल तयार करण्यात आला मार्चला, शेवटचे 2 महिने हे आल्याच्या नंतर तो अहवाल तयार केल्याच्या नंतर 3-4 महिन्याचा तो स्टॉक होता, त्या स्टॉकचा दर कमी दाखवून बनावट तोटा दाखवण्यात आला आणि दूध उत्पादकांना सांगण्यात आलं की ते थोडा तोटा आहे म्हणून तुम्हाला बोनस देता येत नाही, भाव फरक देता येत नाही, मागच्या याच्या लोकांना खापर फोडण्यासाठी. माझा दावा आहे त्यावेळेचे दर आणि अहवालात धरलेले दर, जो स्टॉक होता त्या दराच्या संदर्भामध्ये तफावत दाखवण्यात आली, बनावट तोटा दाखवण्यात आला थोडासा. मित्रो, मी त्यांना तेही सांगितलं, जरी हा तोटा असेल पुढच्या वर्षाच्या प्रोव्हिजन मध्ये धरा, नेक्स्ट इयरच्या प्रोव्हिजन मध्ये धरता येतं, पण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी तुम्ही भाव फरक म्हणजे बोनस हा दिलाच गेला पाहिजे. ही परंपरा गेल्या 20 वर्षातली, 25 वर्षाची तोडू नका. परंतु यांनी त्या ठिकाणी मनमानी कारभार केला आणि ऐकलं नाही. हा माझा पहिला मुद्दा होता. दराच्या बाबतीमध्ये शासकीय दर ठरवण्याची जी कमिटी आहे त्यामध्ये विद्यमान चेअरमन आमदार मंगेश चव्हाण हे सदस्य आहे. शासनाने 34 रुपयाचा दर निर्धारित केला. 34 रुपये देणे आम्हाला कायद्याने बंधनकारक आहे. मग 5 रुपये अनुदान येत आहे म्हणून तो निदान 29 दिला पाहिजे होता, 27 देऊन राहिले. हे अनुदान मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी राज्यभर आंदोलन केलं. सभागृहामध्ये विरोधी पक्षाचे नेते जयंत पाटील असतील, थोरात साहेबांनी घेरलं आणि मग तिथे घोषणा त्या ठिकाणी संबंधित मंत्र्यांनी केली, 5 रुपये अनुदान देण्याचं कबूल केलं. कबूल केल्यानंतर हे अनुदान मिळवून देण्याची जबाबदारी ही आमच्या दूध संघाच्या सर्व स्टाफची, मॅनेजमेंटची, आमची सर्वांची होती, शासनाच्याही अधिकाऱ्यांची होती. त्यानंतर दूध संघाचे म्हशीला अनुदान नव्हतंच. गाय उत्पादक 16,225 आहेत, त्यापैकी 3,341 लोकांना पार्टली अनुदान मिळालंय, फक्त 1,300 लोकांना पूर्ण अनुदान मिळालंय. म्हणजे 16,225 पैकी 3341 लोकांना अनुदान मिळालंय. आणि काल परवा फाईल पाठवली तातडीनं, त्यात यांचा प्रस्तावच गेलेला नाही. शेतकरी हा प्रस्ताव करू शकत नाही. इयर टॅगिंग, त्याला ते जोडणे हे काम आमच्या मॅनेजमेंटचं होतं, आमच्या प्रशासनाचं होतं. हे देखील आम्ही त्यांना वारंवार सांगितलं, ते ते करू शकलेले नाही.
हा आमचा सगळ्यात महत्वाचा त्या ठिकाणी दूध उत्पादकांचं जर हे अनुदान मिळत नसेल तर याचा दोष कोणी स्वीकारायचा आणि जाहीर त्यांनी जनतेला सांगावं. नाहीतरी अर्थात ही मंडळी खूप भाजपची श्रीमंत आहे हो, स्वतः घरून दिलं तर काही हरकत नाही, माझं मत असं आहे. तर दिलं पाहिजे शेतकऱ्याला. आल्यानंतर वाटतं तुम्ही डिपॉझिट करा, देऊन टाका, आल्यानंतर घ्या, कारण पैसे दिले गेले पाहिजे. भारतीय जनता पार्टीची एक मोडस ऑपरेंडन्सी आहे, कुठलंही चांगलं काम चालत असताना त्या ठिकाणी बदनाम करायचं, बदनाम करून त्या ठिकाणी सत्तांतर करून घ्यायचं. हाच प्रकार आमच्या मागच्या बोर्डाच्या बाबतीत केला. RQI मधून या ठिकाणी 75 कोटीचं काम करून आज 125 कोटीची व्हॅल्युएशन 150 कोटी असेल असं एक काम जे 50 वर्षापूर्वी जुनी आपली सगळं मॅन्युफॅक्चरिंगचं होतं, आज आधुनिक करण्यात आलेलं आहे. हे काम झालं. त्या ठिकाणी अनुदान देखील RQIचं आपण निम्मे मिळत होतं ह्या लोकांनी. आणि हे सगळं काम आम्ही मागच्या बोर्डाने NDDB दिलं होतं. प्रोजेक्ट तुम्ही तयार करा, टेंडरही तुम्ही करा, उभंही तुम्ही करून द्या. असं असताना ज्या वेळा आघाडीचं सरकार बदललं, 25 कोटी अनुदान मिळणार होतं, 22 कोटी आमच्या पदरात संघाच्या पडलं होतं, 3 कोटी राहिलं होतं. तिथे जाऊन यांनी आकांड तांडव केलं, ते अनुदान रोखलं. कारण काय दिलं, घटक बदल जे वेळोवेळी होतात NDDBने सुचवलेले, त्या घटक बदलाला यांनी परवानगी घेतलेली नाही. ती परवानगी आम्ही नंतर सर घेतलेली होती. आघाडीच्या सरकारमध्ये 3 कोटीचं नुकसान केलं, एवढंच नाही तर आता ते रोखलं गेलं. आम्ही सांगितलं बाबा आता आणा, तुमचं सरकार आहे तर आता RQI ती स्कीमच बंद झाली. 3 कोटी रुपये संघ फक्त राजकारणासाठी, मागच्या बोर्डाला बदनाम करण्यासाठी किंवा मंदाताई खडसेंना अडचणीत आणण्यासाठी या लोकांनी ते अनुदान रोखलं. आता परिणाम असा झाला, अनुदान तर गेलंच गेलं 3 कोटी. त्याच्या भावनांशी काय खेळले तुम्ही? राजकारण करायचं होतं निवडणुकीमध्ये करा, पण तिथे अनुदान फक्त मागच्यांना अडचणीत आणायचं म्हणून त्या ठिकाणी रोखलं. मित्र, हे देखील मोठं पाप. असं मी राज्यात मी सहकारात 24 वर्षापासून काम करतो, असं कधी अनुदान रोखा असं कोणीच जाऊन सांगत नाही. सत्तारूढ पार्टीचे कोणताही नेता असो, यांनी केलं राजकारणासाठी. हे देखील दुर्दैवाने या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं. आता राहिलेल्या 11,000 शेतकऱ्यांना हे जे आता अनुदान आहे 5 रुपयाचं, हे कधी मिळवून देणार आहेत हा आमचा या ठिकाणी यांना सवाल आहे, कारण मोठा आक्रोश आहे म्हणून ही मिटिंग या ठिकाणी आज ही प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली. फार मोठा इश्यू आहे. आपल्या माध्यमातून निदान हा त्यांच्यापर्यंत जावा आणि हे अनुदान आम्हा आमच्या शेतकऱ्याच्या पदरात पडावं असा आमचा या ठिकाणी हेतू आहे. एवढंच या निमित्ताने मी तुम्हाला सांगू शकतो. तुम्ही म्हणाल तुम्ही संचालक आहेत तर वेळोवेळी आम्ही विरोध नोंदलेले आहे, सभागृहात मांडलेला आहे. प्रत्येक वेळा आम्ही यांना सूचना केल्या आहेत, परंतु ऐकण्याच्या मनस्थिती नसतात. मिटिंग सुद्धा अगदी तात्काळ येतात, उशिराने पटकन आटोपतात. त्यामुळे आमच्यासारख्याचा आवाज त्या ठिकाणी दाबला जातो. त्या ठिकाणी एवढी दहशत आहे की काही कर्मचारी आमचे उभं राहायला सुद्धा घाबरतात. एखाद्या संचालकाने काही मांडलं तर प्रमोद पाटलाशी तो बोलला का, CCTV कॅमेरे चेक केला. म्हणजे अशा पद्धतीचं कामकाज यांनी करू नये. सत्ता आहे, शेतकऱ्यांना तुम्ही त्या पद्धतीने फायदे मिळवून द्या, एवढंच आमचं यांना या ठिकाणी आव्हान असणार आहे. आणि अनुदान मिळवून द्या, अन्यथा तुम्हाला या ठिकाणी दूध उत्पादक माफ करणार नाही. त्यांचं 5 रुपये प्रमाणे अनुदान मिळवून द्या. दुसरं जे 3 कोटीचं तुम्ही रोखलं होतं ते सुद्धा आणून द्या त्या संघाला. तो संघ काही तुमचा आमचा नाही आहे, त्या दूध उत्पादकांच्या पैशातून, घामाच्या पैशातून उभा राहिलेला आहे. ते अनुदान यांनी मिळवून द्यावं, एवढं जाहीर आव्हान या ठिकाणी.
म्हणून ही जी दबंगगिरी ना, ही दबंग.